amravati शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या शेकडो पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदलीचे आदेश 1 ऑगस्टच्या सायंकाळी धडकले. यात गुन्हे शाखेतील अनेकांची इतर पोलीस स्टेशन तर अनेक पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांना मुख्यालयी, यासोबतच मुख्यालयी सेवा देणाऱ्यांना इतरत्र पोलीस स्टेशनला बदली करण्यात आली आहे. तर अनेक वर्ष एकाच ठिकाणी ड्युटी करणाऱ्यांची सुद्धा बदली करण्यात आली आहे. अनेक पोलिसांना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी गुन्हे शाखेत कार्य करण्याची संधीही दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शहर पोलीस आयुक्तालयात पोलीस कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण बदलीची प्रक्रिया सुरू झाली असून बदलीसाठी अर्ज केलेले सुमारे 250 कर्मचारी पोलीस आयुक्तालयासमोर हजर होऊन जवळपास 300 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदली करण्यात आल्या आहे. शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी 1 ऑगस्टच्या सायंकाळी आदेश काढले. एकाच पदावर 5 वर्षे पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची दरवर्षी बदली केली जाते. यावेळी सुमारे 200 ते 300 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहे. त्यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात कर्मचाऱ्यांच्या नावाची यादी मागवण्यात आल्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी बदलीसाठी अर्ज केले होते, त्यावर सुद्धा मंजुरी देण्यात आली. अर्ज केलेल्या 200 कर्मचाऱ्यांनी पोलीस आयुक्तांसमोर हजर होऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आहे. काही कर्मचारी 6 ते 7 वर्षापासून एकाच ठिकाणी आहेत. अशा कर्मचाऱ्यांना गुन्हे शाखेतून काढून दुसऱ्या पोलीस स्टेशनला बदली करण्यात आली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी काही पोलीस कर्मचाऱ्यांना गुन्हे शाखेतून काम करण्याची संधी दिली आहे. आयुक्तालयातील फ्रेजरपुरा, नागपुरी गेट, कोतवाली, बडनेरा, राजापेठ, भातकुली यासह ठाण्याच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अधिकाऱ्यांच्याही अंतर्गत बदल्या करण्यात आल्या आहे. नियंत्रण कक्षातील कर्मचारी इतर पोलीस स्टेशनला तर मुख्यालय येथे अनेक वर्ष ड्युटी बजावणाऱ्या पोलीस स्टेशन नियुक्ती तर सायबर पोलीस स्टेशन 112 डायलसह पोलीस स्टेशन ते इतर पोलीस स्टेशन बदली करण्यात आली आहे.